आणि तो एक एशियाटिक सोसायटीचा एक सर्टिफाईड चांगला चित्रकारही होता, क्वालिफाईड आर्टिस्ट होता, तो खूप मोठा चित्रकार होता. आणि नंतर त्याला जेव्हा फिरता फिरता त्याला अजिंठ्याची या लेणी दिसली अजिंठ्यातली, आणि मग तो एकदम विस्मयचकित झाला ती लेणी बघून, आणि तो त्याच्यातच गुंतला. त्या अजिंठ्याच्या लेण्यांच्या त्या प्रतिकृती करण्यामध्ये त्याला इतका रस आला की तो त्यातून बाहेर पडेना. ब्रिटिशवरच्या अधिकाऱ्यांनी ही त्याची कला, त्याची भावना, त्यांची मानसिकता ती ओळखली आणि त्याला महाराष्ट्रातल्या गुंफा आणि गुहा ह्याच्यावरच्या प्रतिकृती, म्हणजे त्या लेण्यांच्या आरेखन करणं म्हणतात, म्हणजे छोट्या स्वरूपात प्रतिकृती आणि त्या रंगीत करणं, हे ह्याच्यावर नियुक्ती केली. कारण हा सगळा वारसा ब्रिटिशांना सुद्धा जपायचा होता आणि तो अजूनही काही ठिकाणी त्यांच्या म्युझियममध्ये आहे. तर असा हा चित्रकार होता. आणि अजिंठ्याच्या वेरुळाच्या उत्खनन करताना जे मजूर स्त्री, त्याच्यातली एक पारो म्हणून बंजारा जातीची पारो स्त्री, तिचा आणि त्यांचा अशाच गप्पा होऊ लागल्या, संबंध आला. भाषा एक नाही, देश एक नाही, धर्म एक नाही, पण ते ओलांडून त्या दोघांचं भावना इतक्या मिळत्या जुळत्या झाल्या. त्याच्याकरता ती रानोमाळ हिंडू लागली, रंग गोळा करू लागली वनस्पतींचे, त्याला ती दिशा दर्शवू लागली. आणि तो रानोमाळ गुंफातून, अंधारातून, जंगलातून पायवाटेने हिंडायचा आणि ती त्याला मदत करायची. आणि मग त्यांचं हे 11 वर्षाचं सहजीवन होतं मेजर रॉबर्ट गिल आणि पारो यांचं. आणि याच्याबद्दल फारसं कुणाला माहिती नाही आहे. नाधो महानोर यांनी एक फार सुंदर गोष्टरूपी काव्य त्यांच्या जीवनावर, दोघांच्या, रॉबर्ट गिल आणि पारो यांच्या सहजीवनावर, आणि नंतरही शेवटपर्यंत ती फार मोठं काव्य आहे. ते मला इंटरनेटवर आज सकाळी मिळालं. सहज मी बघत होते की काय नाधो महानोरांचं ऐकलं होतं मी, काव्य आहे मोठं गोष्टीरूप, फार सुंदर काव्य आहे ते. आणि अशा तऱ्हेने ती अशी एक लोकविलक्षण प्रेम कहाणी, चंद्रकांत कुलकर्णींनी अजिंठा म्हणून याच्यावर सिनेमाही काढला होता. तर त्या सिनेमा तर अशी लोकविलक्षण कहाणी, त्याच्यावर ह्यांनी एक नाट्य, छोटंसं नाटक लिहिलं आहे याच्यावर, गजमल म्हणून आणि माळी म्हणून. आणि ते या नाटकाचे दोन प्रवेश, पहिला आणि एक अंतिम प्रवेश आता आम्ही सादर करणार आहोत. तर पहिला प्रवेश आहे रॉबर्ट गिल मेजर रॉबर्ट गिल, भागवत जोशी आणि पारो आहे Yogini Joshi. तर तो प्रवेश आता आम्ही सादर करत आहोत. नाट्यरूपातले हे दोन प्रवेश आहेत त्याचे. पारो काम करत बसली आहे आणि मागून लोकगीताचे सूर ऐकू येत आहेत. रॉबर्ट आणि पारो ते ऐकतायत. पारो थांबून स्वप्नातून जाग आल्यासारखी सावध होते आणि गीताचे कामात ती गढून जाते आणि तिला ते सूर ऐकू येत आहेत. घुमत राहत आहेत सूर, लांब लांब विरून जात आहेत ते हे सूर.
चांद केवड्याची रात, चांद केवड्याची रात, आली या सामोरा. राजा माझ्या अंबाड्याला बांधावा गजरा. तुझ्या गीत तुझ्या गाण्यानं वेढल शाहिरा, माझं जीवन आलं या मोहरा. तुझ्या गाण्यानं वेढल शाहिरा, माझं जीवन आलं या मोहरा.
Always you are doing something. किती काम. You have to take rest these days. काही वाचत का बसत नाहीस?
तुम्ही जवळ असताना की विश्रांतीच असते बघा. वेळ मिळाला की चित्र पाहत बसते तुम्ही काढलेली.
नुसता चित्र बघत असते. किती दिवस नुसताच बघत बसणार?
ही चित्र पाहिली की सारी वर्ष आठवतात बघा. किती भराभर गेली 10 वर्ष निघून.
या नेटिव्ह लोकांचा किती विरोध सहन करावा लागला. आम्ही नाही घाबरलो त्यांना. तू पण पक्का हात नाही गेली त्यांच्याबरोबर.
चांदण्यात भिजून दिवस उमलतात आणि उन्हाच्या दहाते ते संपतात.
लवमध्ये हे फूल सुकून गेलं उन्हात.
वय होतं ते तसं, मोहानी सुरू झालं हे जीवन आणि विवेकाने सांभाळलं सारं. तुमच्या निष्ठेचं मोल आलं ह्या तुटलेल्या पानाला, नाहीतर राहिलं असतं भिरभरीत आणि गेलं असतं कुजून या पहाडात.
तुमचा हा प्रेम बांधून ठेवतो माणसाला. रक्तात पाप नाही शिरू देत तुम्ही हिंदुस्थानी औरत. हे सारं शिकवलं पाहिजे तुम्ही देशाबाहेरच्या लोकांना.
शिकून नाही येत हे सारं. ह्या मातीतला नारीचा जन्म होतो तो ह्या निष्ठा घेऊनच. आभाळात फिरतात ना ह्या तारका, तशा बायकांच्या नसातून ह्या निष्ठा फिरतात. लाल रंगाची नक्षत्र वाहत्या निष्ठाचं सामर्थ्य देतात जीवनातल्या संघर्षांना त्यांना.
वंडर. आम्हाले अजून एक नाही समजलं. आमचा धर्म वेगळा, तुमचा धर्म वेगळा, आमची जात हा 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 तेवढी नाही आमच्याकडं, पण इतका वेगळा असून काही पण आड नाही आले या 10 वर्षात.
देशाचं अंतर आहेच जमिनीचं, ते कसंही ओलांडतो माणूस, पण मनातलं अंतर पडलं ना की नाही ओलांडता येत. आपलं मन एकच झाल्यावर हे अंतर नाही राहिलं, राहिलं धर्माचं अंतर. पण मला काय कळतं त्यातलं? तुम्ही शिकवलं नसतं तर काही पण बोलू शकले नसते मी तुमच्याबरोबर. धर्म हा वागण्यातून समजतो. आपण जन्म घेतो, भूक कळते, ओरडतो, पण तेव्हा धर्म का माहीत असतो? लोक सांगतात नंतर आपला आपला धर्म.
Paro dear, what wonder change. या 10 वर्षात किती बदलला तुम्ही. पुण्याला त्या संस्कृतचा पाठशाळा चालवतो ना तो पंडित, त्या पंडितावानी बोलायला लागला तुम्ही. तुमचा लोक बोलेल तुमच्याशी, ओळखणारच नाही आता तुम्हाला.
काय फरक पडेल? लग्न केलं तुमच्याबरोबर तेव्हा पण नाही ओळखलं कोणी, आता पण नाही ओळखणार. मला कधी वाईटही नाही वाटलं. आई यायची, त्या झाडाखाली लांब थांबायची, पेटलेल्या एकाकी पंतीसारखी, आणि दुरून निघून निघून जायची. आता पण ती नाही राहिली आहे ह्या जगात. मायेची ज्योतही गेली आता.
तुम्ही का रडता? आम्ही आहात ना.
आहे ना, म्हणून तर जगते. स्त्री जगते नवऱ्यासाठी, पण तिचं स्वप्न सारं ओलावतं आईसाठी. तिच्या केवळ भेटीने आयुष्यात साचलेलं सारं दुःख उडून जातं कापरासारखं.
I know your blood relation dear, I know. आम्ही पण आमच्या मदर फादर सर्वापासून लांब आला. आमचा लाईफ सुद्धा तुमच्या लाईफमधून पाहिला. तुम्ही समध्यापासून तुटला. I know. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका.
मनाची किती समजूत घातली, नवऱ्याचं प्रेम असलं तरी वाईट वाटतं आई नसली की. आईचं रक्त साऱ्या देहातून वाहतं, पोटातून, डोळ्यातून, वाणीतून. हे शरीर वाळून मातीत झाल्यावरच तेही उडून जातं आकाशामध्ये.
I know Paru, तुम्हाला ना आईचं प्रेम ना बापाचा समज सोडला आणि राहिला या परदेशी माणसाबरोबर. केवढा विश्वास टाकला तो आमच्यावर, दिशा वेगवेगळी असताना पण.
दोन दिशा नसलेली पाखरं धुंदीत ज्या दिशेने गेली तीच त्यांची दिशा झाली.
येस, पोएटिक, पण वन करेक्शन. ज्या दिशेनं दोन पाखरं विथ व्हॅल्यू जातात ना, that is the right path.